नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मग आपले व्हिडिओज पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी चिरंजीवी किती आहेत, ते चिरंजीवी कसे झाले व त्यांची नावे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी व्हिडिओ पूर्ण पहा व आपल्या व्हिडिओला लाईक तसेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भारतीय पौराणिक इतिहासामध्ये 7 व्यक्ती अमर चिरंजीवी मानल्या गेल्या आहेत. महाभारतकालीन आचार्य द्रोण व कृपी यांचा पुत्र अश्वत्थामा याने कपटाने पांडवपुत्रांचा वध केला म्हणून श्रीकृष्णाने त्याच्या मस्तकावरील दिव्यमणी काढून घेतला. भळभळती जखम घेऊन चिरंजीवी राहण्याचा शाप श्रीकृष्णाने त्याला दिला. भगवान विष्णूंनी वामन अवतारादरम्यान बळीराजास पाताळ लोकात पाठवले व अमरत्व दिले. भृगु ऋषींचे पुत्र भगवान परशुराम चिरंजीवी होते. त्यांचा जन्म 38 लक्ष वर्षांपूर्वीचा मानतात. रामायणात रावणबंधू विभीषण यास अमरत्व मिळाले होते. विभीषण श्रीरामाला येऊन मिळाल्यामुळे रावण वध सुलभ झाला. हिंदीत एक म्हण आहे, घर का भेदी लंका ढाहे. महर्षी व्यास हे महामानव चिरंजीवी असून त्याचप्रमाणे आपणा सर्वांचे लाडके बजरंगबली हनुमान चिरंजीवी आहेत. गुरु द्रोणाचार्य यांचे मेहुणे, पत्नीचे भाऊ गुरु कृपाचार्य अमर आहेत. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. राधे राधे.